नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 18 ऑगस्ट 2024 आणि मित्रो आता सायंकाळचे 7 वाजत आलेले आहेत. मित्रो, गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यामध्ये पावसाने उघडीप घेतलेली पाहायला मिळत असून गेल्या 1-2 दिवसापासून अधूनमधून आपल्या राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रो, हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार उद्या दिनांक 19 ऑगस्ट 2024 व पुढील 3-4 दिवस आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये विजांसह पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार पुढील 3-4 दिवस आपल्या राज्यामध्ये खास करून आपल्याला दुपारनंतर सायंकाळच्या वेळी विजांसह बहुतांश ठिकाणी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. या संदर्भात सतर्क राहण्याचा अंदाजसुद्धा दिलेला आहे. विशेषतः दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी जोरदार स्वरूपाचा पाऊस व विजांचा कडकडाट राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. उद्या दिनांक 19 ऑगस्ट 2024 उद्याचा जर विचार करायचा झाला तर बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये खास करून उद्याला जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, सोबतच जालना आहे, अहिल्यानगर आहे, पुणे आहे आणि त्यानंतर कोल्हापूर आहे. या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसोबत आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच आपल्याला बुलढाणा आहे, त्यानंतर अकोला, वाशिम, हिंगोली आहे, परभणी आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज वर्तविला आहे. सोबतच नंदुरबार आहे, धुळे आहे, नाशिक आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला विजांच्या कडकडासह आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच अमरावती आहे, त्यानंतर यवतमाळ आहे, नांदेड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसोबत आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला चंद्रपूर आहे, त्यानंतर गडचिरोली, नागपूर आहे, भंडारा, गोंदिया आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी विजांसह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच वर्धा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी विजांसह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला प्रामुख्याने शक्यता आहे. त्यानंतर पालघर आहे, सोबतच रायगड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम किंवा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते.
सोबतच रत्नागिरी आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, सातारा, सांगली, सोलापूर आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच बीड आहे, त्यानंतर धाराशिव, लातूर आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.